प्रहारच्या जंगी शंकरपटाच्या थाटात शुभारंभ, प्रेक्षकांची एकच गर्दी, 3 दिवस रंगणार जुगलबंदी. विदर्भातील सर्वाधिक काळ चालणारी तसेच ऐतिहासिक व पुरातन असलेल्या बहिरम बाबा यात्रा महोत्सवात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आयोजित जंगी शंकरपटाचा आज 21 जानेवारी मंगळवार रोजी दुपारी 12 वाजता थाटात शुभारंभ झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत या सोहळ्याचे उद्घाटन पार पडले. बैलजोडी मालक भैयासाहेब ठाकरे यांच्या शिवा गोविंदा जोडीने या शंकरपटाचा शुभारंभ झाला. 21 ते 23 जानेवारी दरम्यान हा शंकरपट असणार आहे. दुचाकीसह लाखो रुपयांचे बक्षीस विजेत्या स्पर्धकांना देण्यात येणार आहे. शंकरपटाच्या व्यासपीठावर सभापती सतीश मोहोळ, उपसभापती विनोद राऊत, बल्लू जवंजाळ, प्रवीण पाटील, नंदू निचडे, घनश्याम पेटे, दीपक बाहेर, सतीश शेळके, अविनाश सुरजे, मोहन वानखडे, विलास बुरघाटे, गजेंद्र गायकी, राजेश सोलव, मंगेश देशमुख, संतोष काळबांडे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थित या शंकरपटाचे उद्घाटन पार पडले. 20 वर्षापासून निरंतर बच्चू कडू या यशस्वी शंकरपटाचे आयोजन करत असून विदर्भात या शंकरपटाचा नावलौकिक आहे. महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील बैलजोड्या या शंकरपटात स्पर्धक म्हणून सहभागी झाले आहेत. दोन गटात होणाऱ्या या शंकरपटाच्या स्पर्धकांना तीन दुचाकी वाहने व लाखोंची बक्षिसे देण्यात येणार आहेत. 23 जानेवारी रोजी अमरावती मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे, संचालक नरेशचंद्र ठाकरे, जयप्रकाश पटेल, सुनील भाऊ वराडे, अजय मेहकरे, आनंदभाऊ काळे, चित्रा प्रशांत डहाणे यांच्या प्रमुख उपस्थित बक्षीस वितरण सोहळा पार पडणार आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेले महाराष्ट्र व मध्य प्रदेशच्या सीमारेषेवरील बहिरम यात्रा मागील एक महिन्यापासून लाखो भक्तांचे दर्शन व भेटीने फुलली आहे. शनिवार रविवार 2 दिवस लाखांवर असलेली गर्दी, त्यासाठी प्रचंड पोलिसांचा बंदोबस्त आणि आवश्यकतेनुसार वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. मंगळवारपासून प्रहार संघटनेतर्फे लाखो रुपयांचे बक्षीस असलेली शंकरपट स्पर्धा सुरू झाली आहे. ध्वजपूजन व बैलजोडीने या शंकरपटाचा शुभारंभ करण्यात आला. 2 दिवस चालणाऱ्या या शंकरपटात प्रेक्षक तसेच स्पर्धक मोठ्या प्रमाणात आलेले असून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने यशस्वीपणे आयोजन करण्यात येत आहे.